नमस्कार रसिक श्रोते हो, आज माझ्या कवितांच्या वह्यांमध्ये एक जुनं पान सापडलं. 1995 साली माझे वडील शिक्षकी पेशातून निवृत्त झाले होते, तेव्हा त्यांना बघून लिहिलेली ही कविता. बाबांना इतक्या वर्षांनी ही कविता समर्पित करीत आहे, त्याबद्दल सॉरी हां बाबा. कवितेचं नाव आहे निवृत्तीचा उन्हाळा. रोज पाहत आले होते बाबांचं शाळेत जाणं. रोज पाहत आले होते बाबांचं शाळेत जाणं, ज्ञानाची ओंजळ रीती करून दमून घरी येणं. रोज पाहत आले होते बाबांचं शाळेत जाणं, ज्ञानाची ओंजळ रीती करून दमून घरी येणं. शाळेत जाण्याच्या घाईसाठी वेगळाच एक आनंद होता. शाळेत जाण्याच्या घाईसाठी वेगळाच एक आनंद होता. पायी चालत जाण्याचा वेगळाच छंद होता. शेताचा अन मातीचा, शेताचा अन मातीचा झाडांचा सुवास घेत, शेताचा अन मातीचा झाडांचा सुवास घेत, शाळेच्या घंटेतून शिकण्याची आस देत. शाळेकडे जाताना मन पुढे धावे, शाळेकडे जाताना मन पुढे धावे, बाबांच्या पायांनी मग मन मारून यावे. शाळेकडे जाताना मन पुढे धावे, बाबांच्या पायांनी मग मन मारून यावे. मात्र मात्र हा वसंत संपला, मात्र हा वसंत संपला, आला मग उन्हाळा. मात्र हा वसंत संपला, आला मग उन्हाळा, बाबांच्या मनामध्ये निवृत्तीच्या झळा. मात्र हा वसंत संपला, आला मग उन्हाळा, बाबांच्या मनामध्ये निवृत्तीच्या झळा. निवृत्तीचा दिवस आला, निवृत्तीचा दिवस आला, बाबांचा सत्कार केला. निवृत्तीचा दिवस आला, बाबांचा सत्कार केला. सारेजण वरवर हसत, सारेजण वरवर हसत, मात्र मनाने चित्कार केला. सारेजण वरवर हसत, मात्र मनाने चित्कार केला. आतापर्यंत केली होती इमानदारीची नोकरी, आतापर्यंत केली होती इमानदारीची नोकरी, मनाला सवय सारी आदर्शाची खावी भाकरी. आतापर्यंत केली होती इमानदारीची नोकरी, मनाला सवय सारी आदर्शाची खावी भाकरी. बाबांची पावलं जड अंतःकरणाने बाहेर पडली. बाबांची पावलं जड अंतःकरणाने बाहेर पडली. धावत येऊन मुलं मुली बाबांजवळ रडली. बाबांची पावलं जड अंतःकरणाने बाहेर पडली. धावत येऊन मुलं मुली बाबांजवळ रडली.
दुःखाच्या आवेगात, दुःखाच्या आवेगात घरी बाबा आले. दुःखाच्या आवेगात घरी बाबा आले. नोव्हेंबरची थंडी तरीही निवृत्तीचा उन्हाळा झाले. नोव्हेंबरची थंडी तरीही निवृत्तीचा उन्हाळा झाले. लेखन आणि अभिवाचन Nikita Ratnaparkhi. धन्यवाद.